हॅलो मित्रांनो, मी युवराज गुरव आता आलो आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन विसर्जनाचा. आता आम्ही आलो आहे विसर्जनाला दसूर इथे. तर तिकडे सगळं वादन बिदन सुरू आहे, तर तुम्हाला दाखवतो आता पुढे. वादन बिदन सुरू आहे, सगळे नाचतायत दिसत आहेत. नवीन व्हिडिओ विसर्जनाचा आहे, त्यामुळे आता सगळ्यांची आता ही बघा व्हिडिओ. हे पुढून सगळी वरात येते, गणपतीचं विसर्जनाचं हे येतं. हे आमचंच मंडळ आहे, आमचं ढोलाचं मंडळ आहे. ते आम्ही इथे सुपारीला आलो आहे. हे सगळे आमच्या मंडळाचे सगळे वादक आहेत सगळे. त्यानंतर हे आहेत त्यांचे गौरी विसर्जनाचे गणपती आहेत. हे गौरी विसर्जनाचे गणपती आहेत सगळे. ह्या पाठून सगळ्या बायका वाडी त्यांच्या इकडच्या सगळ्या गौरी गणपती घेऊन येत आहेत. इकडे फुल जल्लोष असतो. दरवर्षी आमचंच मंडळ असतं, त्यांच्या इथे वाजवायला दरवर्षी आमचंच मंडळ असतं. आणि आज सगळे माझ्यासारखे टी शर्ट घातले ते सगळे माझ्या माझ्या मंडळाचे आहेत. प्रत्येक कोकणी माणसासाठी दुःखाचा क्षण म्हणजे बाप्पाचं विसर्जन असतं आणि तोच तोच दुःखाचा क्षण आज ह्यांच्या नशिबात आला आहे. तो आता आपल्या पण नशिबात येणार आहे. त्यामुळे बाप्पाचं विसर्जन म्हटल्यावर जल्लोष असतो, पण सगळ्यांच्या मनात दुःख तर असतंच. आता बघूया जल्लोष बघा फक्त मित्रांनो, जल्लोष. बघा, प्रत्येक जण जरी बाप्पा नेताना जरी खुशीत असला ना, तरी पण बाप्पा विसर्जन करताना प्रत्येकाच्या मनात दुःख हे असतंच, पण त्याची व्यक्त करण्याची भावना प्रत्येकाची वेगळी असते. त्यामुळे आता कोणाच्या तोंडावर दुःख नाही, फक्त जल्लोष दिसतोय. तर आपण बाप्पा जेव्हा पाण्यात विसर्जन करतात तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दुःख किंवा घरी आल्यावर त्यांना असं वाटेल की आपल्या घरात बाप्पा होता, त्या एकदम पूर्ण घर रिकामं होतं ना, त्यामुळे. आता पाहूया पुढे पुढे कसं विसर्जन होणार आहे ते मी दाखवणारच आहे तुम्हाला. आता फक्त हा जल्लोष बघा तोपर्यंत.
आता आपली परत पुढे आली आहे. सगळे सगळे नाचताय. आता आपण जाऊन बघूया, आतमध्ये जाऊन बघूया. पालखी आतमध्ये घेतली, ढोलांच्या आतमध्ये घेतली आहे, तर जाऊन बघूया. सगळे वाजवत तिथे आणि इकडे सगळे नाचताय. पारंपरिक सगळं जमतंय. हा आमच्या मंडळाचा चकवा वादक आहे. या आमच्या मंडळाचे ताशावाले आहेत, ताशावाले. बाप्पा पाठी बाप्पाची पालखी आहे. ते तिकडे नेतात, विसर्जनाला नेतात गणपती सगळे. पाटणा गौरी येत आहेत. आणतायत आता खाली, ते आणतायत.
आता ही लोक इथून घेऊन जाणार आहेत मूर्त्या एवढ्याशा गल्लीतून. आणि ती तिथे लोक थांबले आहेत ना, तिथे विसर्जन आहे. ती लोक थांबले आहेत तिथे विसर्जन आहे. तर हे येत आहेत सगळे.
अरे मी तुझ्या एवढा आहे तरी पण तुझ्या एवढा त्याच्यापेक्षा भिजलो मी. हा, तुझ्यापेक्षा.
बाप्पाची भक्ती बघा मित्रांनो, किती किती अडचणी सहन करून त्याला सुखरूपपणे विसर्जन करण्यासाठी किती धडपड चालली बघा. पाण्याला वाहवती पण किती होती, तरी पण त्या वाहवतीतून सुखरूप बाप्पाला विसर्जन करण्यासाठी बघा.
चपला काढा रे सगळ्यांच्या.
मोरी.
अरे भरपूर तू बोलाले पोराने.
आता बाप्पा येतोय.
थांब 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 रे. ए ए कोण पुढे ये रे. थांब थांब थांब.
धक्का दे, धक्का दे.
हळू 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 घे, हात लाव. ए, खुराला, इकडच्या खुराला हात लाव. ए, इकडच्या खुराला.
सगळी गौरी आणतात पाठवून.
हळू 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 हळू, गाई करू नका, हळू. थांब थांब, तू सर, तू सर, तू सर. थांब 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 थांब. हा, चल, उचल, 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 उचल.
हे गणपती इथे विसर्जन करणार आहे.
पालखी घेऊन जायची तुम्हाला.
आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल. माणसं येतात अजून. मोरया. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी शोभे.
वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना रामाचा वाटपाहे सदना संकटी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. भगवती विक्राळा ब्रह्मांडी माळा अभिषेक.
आता मला जायला उशीर होतोय म्हणून मी आलो, आरती अर्धी टाकून आलो. तर बाकीचे सगळे गेले आहेत, तर मला आता जायला लागेल म्हणून ब्लॉग आपला इथेच थांबतोय. तर नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks, bye.